नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, ration card धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. राशन कार्ड धारकांना मिळणार गहू तांदळासोबत या 5 वस्तू मोफत. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, ration card योजना ही भारतातील सार्वजनिक वितरण प्रणालीचा एक महत्त्वाचा भाग आहे. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना गहू, तांदूळ, साखर आणि केरोसिन सारख्या जीवनावश्यक वस्तू कमी किमतीत पुरवल्या जातात. या योजनेमुळे लाखो भारतीय कुटुंबांना अन्न सुरक्षा मिळते आणि त्यांच्या आर्थिक ओझ्यात बरीच कपात होते. जरी ration card योजना अनेक वर्षापासून अस्तित्वात असली तरी तिच्या अंमलबजावणीत काही समस्या होत्या. यामध्ये बनावट लाभार्थी, गैरवापर आणि वितरण प्रणालीतील अकार्यक्षमता यांचा समावेश होता. या समस्यावर मात करण्यासाठी आणि योजनेची प्रभावीता वाढवण्यासाठी सरकारने नवीन नियम लागू केले आहेत. तर जाणून घ्या, या नवीन नियमांचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शिधा वाटप व्यवस्थेत अधिक पारदर्शकता आणणे आणि योजनेचा लाभ फक्त खऱ्या गरजू लोकांपर्यंत पोहोचवणे. या नियमांमुळे बनावट लाभार्थ्यांना रोखणे आणि योजनेचा गैरवापर कमी करणे शक्य होणार आहे. याशिवाय हे नियम सरकारी संसाधनाच्या अधिक कार्यक्षम वापरण्यास मदत करतील. तर मंडळी, सरकार आता नवीन अर्जदारांसाठी लाभार्थी यादी प्रसिद्ध करत आहे. ही यादी सार्वजनिकरित्या उपलब्ध असेल, ज्यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता येईल. अर्जदाराचे स्वतःचे नाव या यादीत तपासू शकतात. तर अर्जदारांना आता सरकारी वेबसाईटद्वारे त्यांच्या अर्जाची स्थिती तपासता येणार आहे. यासाठी त्यांना राज्य, जिल्हा आणि अन्नधान्य विभागाची माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतर कच्चा कोड प्रविष्ट करून शोध बटनावर क्लिक करावे लागेल. तर मित्रांनो, रेशन कार्डला आधार कार्डशी जोडणे अनिवार्य केले आहे. यामुळे बनावट लाभार्थ्यांना रोखण्यास मदत होणार आहे आणि वितरण प्रणाली अधिक सुरळीत होणार आहे. तर लाभार्थ्यांना आता त्याची माहिती नियमितपणे अपडेट करणे आवश्यक आहे. यामध्ये पत्ता बदल, कुटुंबातील सदस्य संख्येत बदल किंवा उत्पन्नात बदल यांचा समावेश असू शकतो. तर मंडळी, काही राज्यांमध्ये डिजिटल ration card सुरू केले जात आहेत आणि हे कार्ड स्मार्टफोनवर संग्रहित केले जाऊ शकते आणि रेशन दुकानात सहज वापरता येऊ शकते.
तर मंडळी, नवीन नियमांची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी लाभार्थ्यांनी खालील गोष्टी लक्षात ठेवाव्या, जसं की आपले ration card आधार कार्डशी लिंक करा, नियमितपणे आपली माहिती अपडेट करा, लाभार्थी यादीत आपले नाव तपासा, कोणत्याही बदलांसाठी सरकारी वेबसाईट तपासत राहा, रेशन दुकानात जाताना आपले ओळखपत्र सोबत ठेवा. ration card योजनेतील नवीन नियम ही एक स्वागतार्ह पाऊल आहे. यामुळे योजना अधिक पारदर्शक, कार्यक्षम आणि प्रभावी होण्यास मदत होईल. या नियमांचे पालन करून लाभार्थी या महत्त्वपूर्ण सरकारी योजनांचा लाभ घेणे सुरू ठेवू शकतील. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.